मंगेशकर रुग्णालय गर्भवती मृत्यू प्रकरणी तिसरा अहवाल सादर पालिकेच्या मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल सादर सरकारच्या भूमिकेकडे लक्ष प्रशांत कोरडकरची जेलमधून सुटका महापुरुषांबद्दल अवमान प्रकरणी कोरडकर होता कोठडीत एसटी कर्मचाऱ्यांचा वेळेवर पगार देणं ही वित्त खात्याची जबाबदारी परिवहन मंत्र्यांच्या वक्तव्यानं राष्ट्रवादी शिवसेनेत नवा संघर्ष मुलींची पहिली शाळा थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली उदयनराजेंच्या वक्तव्यानं नव्या वादाची चिन्ह तुळजापुरात जवळपास शंभर लोक गायब ड्रग्ज प्रकरणात नाव येण्याच्या भीतीनं काढता पाय मंगेशकर कुटुंबाचं गाण्याशिवाय कोणतंही योगदान नाही वडेट्टीवारांच्या वक्तव्यानं नव्या वादाची चिन्ह आमचे मंत्री जास्त आमचाच पालकमंत्री होणार शहांच्या रायगड दौऱ्यानिमित्त पालकमंत्रीपदाच्या वादाला तोंड महात्मा फुलेंच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त पुण्यातील फुलेवाड्यात कार्यक्रम फुले, फुले चित्रपटाविरोधात प्रकाश आंबेडकरांचं आंदोलन